Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाईट वेट सोन्याची नेकलेस डिझाईन्स पाहणार आहोत. आज बावीस कॅरेट दहा ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे पासष्ट हजार आठशे बत्तीस आणि चोवीस कॅरेट दहा ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे एकाहत्तर हजार नऊशे साठ रुपये. या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या सर्व नेकलेस डिझाईन्स या चार ते आठ ग्रॅम वजनामध्ये बनलेल्या आहेत. या सर्व न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. प्रत्येक नेकलेसचे वजन मी ॲड केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणती डिझाईन किती ग्रॅममध्ये बनवून घेता येईल ते समजेल. दिसायला या नेकलेस डिझाईन्स हेवी दिसतात, पण कमी वजनात बनलेले आहेत, त्यामुळे लाईट वेट आहेत. जर तुम्हाला यातील नेकलेस डिझाईन आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही सेम डिझाईनचा नेकलेस तुम्ही तुमच्या सोनाराकडून बनवून घेऊ शकता. या सर्व नेकलेस डिझाईन सध्याच्या ट्रेंडिंग आणि लेटेस्ट आहेत. मॉडर्न, स्टायलिश आणि क्लासी लुकसाठी तुम्ही अशा डिझायनर फॅन्सी पॅटर्नचे नेकलेस डिझाईन्स बनवून घ्या. यामध्ये काही ट्रॅडिशनल मॉडिफाईड डिझाईन्स आहेत तर काही न्यू मॉडेल डिझाईन्स आहेत. प्रत्येक डिझाईन ही युनिक आहे आणि ब्युटिफुल आहे. कोणतीही ब्युटिफुल नेकलेस डिझाईन मिस होऊ नये यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यापुढेही अतिशय सुंदर सुंदर नेकलेस डिझाईन्स मी ॲड केलेले आहेत. मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोहनमाळ मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.